श्रावण अमावस्या जी शुक्रवारी येते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ज्याला आपण पिठोरी अमावस्या म्हणून ओळखतो. ही अमावस्या का महत्त्वाची मानली जाते, त्याचे महत्त्व, त्या दिवशी करावयाचे उपाय ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही अमावस्या आईने मुलांच्या संरक्षणासाठी तसेच पितरांच्यासाठी उपाय करण्यासाठी ओळखली जाते. तरी उदयतिथीनुसार ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आहे आणि बावीस ऑगस्टला ती साजरी केली जाणार आहे. तर अमावस्या तिथी बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार दुपारी अकरा वाजून पंचावन्न मिनिटं ते तेवीस ऑगस्ट शनिवार सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत आहे. प्रदोष मुहूर्त बावीस ऑगस्ट संध्याकाळी सहा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत ते रात्री नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे या काळात स्नान, दान, पूजा शुभ मानले जाते. ही अमावस्या आईने मुलांच्या संरक्षणासाठी समर्पित आहे. ह्या दिवशी चौसष्ट योगिनींची पूजा केली जाते. ह्या दिवशी पितरांचे स्मरण, दर्पण, दान याला विशेष महत्त्व आहे. पुराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतीने देवी शकीला म्हणजे भगवान इंद्रांच्या पत्नीला कथा सांगितली होती. या व्रतामुळे आईला बुद्धिमान, बलशाली, दीर्घायुष्य संतती प्राप्त होते. संतती प्राप्तीसाठी, मुलांच्या संरक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी या दिवशी आईने मुलांसाठी व्रत करावे. तसेच पितरांच्या शांतीसाठी ही अमावस्या विशेष आहे. तसेच अडकलेल्या कामांसाठी, प्रॉब्लेमसाठी ही अमावस्या महत्त्वाची आहे. या दिवशी केलेले दान गृहदोष दूर करते. विवाह, संतती यासाठी उत्तम अशी ही अमावस्या आहे. पिठोरी अमावस्येला आईने मुलांसाठी काय उपाय करावे, तर ह्या दिवशी गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स केले तरीही चालेल. या दिवशी पुरुषांनी पांढरे वस्त्र परिधान करावे, पितरांचे तर्पण करावे, पिंडदान, अन्नदान करावे. पितरांच्या त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच चौसष्ट योगिनींची स्त्रियांनी पूजा करावी, अन्नदान करावे, पिंपळाचे पूजन करावे, आईने मुलांसाठी उपवास करावा, भगवद्गीतेचे पठण करावे, बैल आणि शेतीच्या साहित्याचे पूजन करावे. तसेच या दिवशी ब्रह्ममुहूर्तात स्नान करावे, सूर्याला अर्घ्य द्यावे, गरजूंना दान करावे. ह्या दिवशी अशुद्ध आचरण टाळावे, वाईट नकारात्मक विचार करू नये, तसेच तामसी भोजन करू नये, घरात वादविवाद कलह करू नये. तसेच तुमच्या भागात आवर्जून वेगवेगळ्या पद्धतीने पिठोरी अमावस्या साजरी करत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.